आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच kalakunj 24tas. Saputara येथील स्टार हॉलिडे होम हिल रिसॉर्टचे संचालक डॉक्टर महेंद्र देशपांडे यांना व्यवसायातील उत्कृष्ट कार्याबद्दल जस्ट डायल या देशातील एक नंबरच्या कंपनीतर्फे हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. देशभरातून विविध कॅटेगरीमधील काही उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यावसायिकांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. त्यात हॉटेल आणि रिसॉर्ट या कॅटेगरीमधून star holiday home hill resort सापुताराचे संचालक डॉक्टर महेंद्र देशपांडे यांची निवड करण्यात आली असून गुजरातमधून ते एकमेव पुरस्कारार्थी आहेत. या पुरस्काराचे वितरण सयाजी हॉटेल, इंदिरानगर, नाशिक येथे मंगळवार दिनांक 30 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता होणार असून याबाबतची अधिकची माहिती डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र देशपांडे. सापुतारा हिल स्टेशन येथे स्टार हॉलिडे होम आणि हिल रिसॉर्ट या नावाने माझे हॉटेल आहे. जस्ट डायल ही देशातील नंबर 1 असलेली सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनी आहे. या कंपनीच्या वतीने नुकताच बिझनेस एक्सलन्स अवॉर्ड 2024 जाहीर करण्यात आलेला आहे आणि हा अवॉर्ड मला स्टार हॉलिडे होमच्या उत्कृष्ट व्यवस्थापनाबद्दल जाहीर केलेला आहे. याबद्दल मी जस्ट डायल या कंपनीचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी गेल्या अनेक वर्षांपासून जस्ट डायल या कंपनीबरोबर काम करत असून जस्ट डायलच्या माध्यमातून माझा व्यवसाय अतिशय मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. संपूर्ण देशभरातील विविध कॅटेगरीमधून काही निवडक उद्योजकांना हा बिझनेस एक्सलन्स अवॉर्ड या जस्ट डायल या कंपनीने जाहीर केलेला असून हॉटेल अँड रिसॉर्ट्स या कॅटेगरीमधून स्टार हॉलिडे होम सापुताराच्या व्यवस्थापनाबद्दल मला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि मला सांगताना अतिशय आनंद वाटतो की गुजरात राज्यातून हा पुरस्कार प्राप्त करणारा मी एकमेव पुरस्कारार्थी आहे. या पुरस्काराचे वितरण 30 जानेवारीला हॉटेल सयाजी पॅलेस, इंदिरानगर येथे सायंकाळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार असून या कार्यक्रमासाठी मला कंपनीने निमंत्रित केल्याबद्दल मी या कंपनीचे धन्यवाद देतो. नमस्कार.
पुरस्काराबद्दल डॉक्टर महेंद्र देशपांडे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. वृत्तसंकलन विभाग, kalakunj 24 तास, नाशिक.